नाही, संध्याकाळी या पहिले विचारू का आमच्या
हा, चला, काय काय आयटम काय आता? हे मांडा, चूल मांडता आली असतील मागे? नाही का? नाही म्हणे का ते परमिशन नाही. काय काय आयटम आता आपल्याकडे?
भरीत आहे सर.
हा.
बटाट्याची भाजी आहे, भरलेले वांगे आहे, पाटोडीची भाजी आहे, पापड आहे, झुणका आहे, भरीत आहे आणि गवऱ्यावर भरलेले रोडगे आहे,
हं, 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 हं,
मसाले भात आहे,
हं.
खापरावरची पुरणपोळी आहे, खवा पुरणपोळी आहे, आवळा पुरणपोळी आहे.
वा वा वा, आवळा पुरणपोळी बी आहे.
हा.
वा. काय काय आहे समजा रेट मग आता?
रेट फुल जेवण शंभर रुपये आणि हाफ जेवण पन्नास रुपये.
हां. बर.
प्लेटप्रमाणे.
प्लेटप्रमाणे. रोडग्याची प्लेट कशी आहे मग आपली?
रोडग्याची प्लेट शंभर रुपये.
म्हणजे कशी ती? एक रोडगा?
पूर्ण जे एक रोडगा, वरण भात, भाजी पोळी सगळं.
वरण भात नसेल नसेल पाहिजे समजा मग?
मग रोडगाच नुसता.
मग तो बी शंभरच का मग?
नाही, पन्नास रुपये.
एक रोडगा?
हाफ थाली एक रोडगा पन्नास रुपये.
हां. आणि त्यासोबत भाजी?
भाजी देते ना, मसाल्याचे वांगे आहे, डाळ आहे.
बरं बरं. चालते चालते, चांगलं आहे मग. एक नंबर आहे तुमच्याकडे तर. मग तुमच्या स्टॉलवर गर्दी जास्त असेल तशी बाकीच्यापेक्षा, आहे ना?
हो, सकाळी खूप होती.
हं. ही खात नाही का? हिला आवडत नाही का? काय बेटा? <laughs> ए.